हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, Rani's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आज मस्त कोबी बटाट्याची छानपैकी भाजी बनवते. असं कोबी छोटं मस्त चिरून घेतलेले आहेत, तर बटाट्याचे काप करून घेतले, तर मस्त तेलामध्ये लसूण आणि मिरची टाकून घेतले, छान फ्राय करून घ्यायचे आणि कांदा टाकून घेतला. इकडून तिकडून छान परतवून घ्यायचा आहे. कांदा कोंबसपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे मध्ये आपण छानपैकी कोबीचे पीसेस केले ते टाकून घ्यायचे, खालीवर करून मस्त तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. हिंग हळद मीठ टाकून छान हलकी हलकी परतवून घ्यायचे आहेत आणि हे मस्त की मीठ टाकून घेतलेलं आहे. आता इथे बघा हळद वगैरे छान परतून झाली की छान परतवल्यानंतर मग हळदीचा वास येतो भाजीला, थोडे परतून गेले की हिंग हळद वगैरे टाकायची आणि छानपैकी वाफेवर शिजून द्यायची. ही भाजी टिफिनसाठी जेवणासाठी एक नंबर लागते. आता त्याच्यामध्ये टाकलेलं आहे टॅमॅटो. आता तुम्हाला टॅमॅटो आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल नाही टाकलं तर काही हरकत नाही, पण टॅमॅटोमुळे भाजीला छान चव येते. आता भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि मस्त की वाफेवर करून घ्यायची ही भाजी. वाफेवर शिजून जातं, अजिबात पाण्याचा वापर करून घ्यायचा नाही. साध्या सिंपल रेसिपी असतात, लॉंग शॉर्ट मी व्हिडिओ रोज टाकते, जाऊन बघू शकता. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि छानपैकी ही भाजी तयार झाली. भाकरी चपातीवर एक नंबर लागते, भाताबरोबर हे छान लागते आणि खूप सुंदर अशी भाजी तयार होते. आणि इथं बघा छान अशी कोबीची भाजी तयार झालेली. तुम्ही करता का नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर नसेल करत तर करून बघा. तुम्ही मा-, माझ्या रेसिपी बघत असतील आणि जर आवडत असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं बटन दाबा, बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे मी ज्या लॉंग शॉर्ट व्हिडिओ टाकत असते ते तुम्हाला लगेच त्याचे अपडेट भेटले जातील. चला तर पुन्हा नवीन कधी बघायला भेटू, तोपर्यंत बाय बाय.